नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक दिवसाचा पांडुरंग ही कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेल. त्यावर पांडुरंग म्हणाला, ठीक आहे, पण तू इथे उभं राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी काही बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे गोकुळाने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचे येणे जाणे सुरू झाले. एक श्रीमंत भक्त येतो. तो म्हणतो, देवा, मी लाखो रुपयांची देणगी केली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून जातो. पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकिट तेथेच विसरतो. पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्याने गोकुळ त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एक गरीब भक्ताचे येणे झाले. गरीब भक्त म्हणतो, पांडुरंगा, एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व दोन मुले काही दिवसांपासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कणही नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशांनी भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला व मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसत उभा असतो. पुढे तेथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे म्हणून तो नावाडी तेथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तेथे येतो.
तेथे पाकिट नसल्याचे पाहून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरण्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळाला मात्र फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच केले नाही तरी मला ही शिक्षा. हे ऐकून गोकुळाचे हृदय हिरावते व तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असता तरी त्याने काहीतरी केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरलेले नसून गरीब भक्ताने चोरलेले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी व श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री मात्र पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळाला विचारतो, कसा होता दिवस? गोकुळ म्हणतो, पांडुरंगा, मला वाटले होते की इथे उभे राहणे फार सोपे काम आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. ह्यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात. पण देवा, मी आज एक चांगले काम पण केले. असे म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास ना? मी तुला सांगितले होते की कोणालाही काही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर विश्वासच नाही. तुला काय वाटते की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मात्र मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतो, अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला. म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे. त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. ह्या परिस्थितीत तो आपली नाव वाचू शकला नसता व त्याचे प्राण गेले असते. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला होता, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटातून सुटेल.
पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू शकतो. पण तू जर सर्व खेळावर पाणी सोडलेस आणि नेहमी जे होते तेच आज पण झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यच त्यावर पाणी सोडतो. तर मित्रांनो, आपल्याला यातून हे शिकायला मिळते की देव जे काही करतो ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत असतो. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ, श्री पांडुरंग हरी.